तर DC मोटरची इफिशियन्सी चांगली आहे AC पेक्षा, पण DC मोटरला प्रॉब्लेम काय आहे, हे परमनंट मॅग्नेट जे आहेत हे बऱ्यापैकी सध्या चायनातून इम्पोर्ट होतात आणि ते एकदा का रोटरला फिक्स केले की ते आपल्याला काढता येत नाही, मेंटेनन्स करता येत नाही. तर DC आणि AC मोटरमध्ये फरक काय असतं की AC मध्ये रोटर आणि स्टेटर बऱ्याच शेतकऱ्यांनी तुमच्या मिस्त्रीच्या शेजारी बसून बघितलंय की तो काय करतो, रोटर फिक्स असतो आणि AC म्हणजे कडचं जे स्टेटर आहे त्याचं वाइंडिंग कॉपरचं करताना तुम्ही बघितलंय. पण DC motor बऱ्याच जणांनी बघितलं नाही. तर DC मध्ये काय असतं तर अगदी तसंच असतं. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Yuvraj Bagal, kite hitech पंढरपूरतर्फे आपलं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाच्या विषयाला हात घालणार आहे की आज मी आता रोज फेसबुकवर इंस्टाला तुम्ही बघताय की सोलर हा शब्द प्रत्येकाच्या बऱ्यापैकी 90 म्हणजे मॅक्झिमम शेतकऱ्यांनी त्याला फॉर्म भरलेत, बऱ्याच जणांचे इन्स्टॉलेशन पण झालेले आहेत, पण त्यांना त्याबद्दल बऱ्याच तक्रारी आहेत. आणि तर त्या विषयाला आपण थोडासा हात घालणार आहे. तर हा खूप मोठा विषय आहे आणि डीप विषय आहे. आपण एक ओझरतं म्हणजे वरवर त्याची थोडीशी माहिती घेणार आहोत. तर बरेच शेतकरी DC हा शब्द आता नवीन ऐकतायत, DC pump, DC drive, आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी पूर्वी AC ऐकलंय, म्हणजे आपलं जी काही थ्री फेजची मोटर असते ती AC alternating current आणि DC म्हणजे डायरेक्ट करंट. AC हा इलेक्ट्रिकलशी संबंधित आहे आणि DC हा इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित आहे. पण सध्या DC इलेक्ट्रिकलमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना ऐकायला मिळतोय. तर तो का? तर सध्या सोलरच्या ज्या मोटर आहेत त्या DC ह्या AC पेक्षा जास्त सक्सेसफुल आहेत, इफिशियन्सी जास्त आहे आणि जास्त वेळ चालतात, म्हणजे कमी सूर्यप्रकाशात किंवा ढगाळ वातावरणात पण चांगला परफॉर्मन्स देतात. म्हणून DC motor ह्या सध्या जास्त चांगल्या चालतात AC पेक्षा. DC आणि AC मोटरमध्ये फरक काय असतं की AC मध्ये रोटर आणि स्टेटर बऱ्याच शेतकऱ्यांनी तुमच्या मिस्त्रीच्या शेजारी बसून बघितलंय की तो काय करतो, रोटर फिक्स असतो आणि AC म्हणजे कडचं जे स्टेटर आहे त्याचं वाइंडिंग कॉपरचं करताना तुम्ही बघितलंय. पण DC motor बऱ्याच जणांनी बघितलं नाही. तर DC मध्ये काय असतं तर अगदी तसंच असतं, पण जो काही तुमचा रोटर असतो ना त्या रोटरवर परमनंट मॅग्नेट बसवलेले असतात. हे परमनंट मॅग्नेट म्हणजे तो रोटर मॅग्नेटिक असतो आणि कडनं वाइंडिंग, थोडंसं वाइंडिंगचं डिझाईन वेगळं असतं, पण त्याला DC motor म्हणतात. परमनंट मॅग्नेट DC motor हे जे आता बरेच सोलरवाले वापरतात ही ती परमनंट मॅग्नेट DC motor आहे. DC मोटरमध्ये पण प्रकार आहेत, पण आपण फक्त याचीच माहिती घेऊया की जे सध्या शेतकरी वापरतात. तर DC मोटरची इफिशियन्सी चांगली आहे AC पेक्षा, पण DC मोटरला प्रॉब्लेम काय आहे, हे परमनंट मॅग्नेट जे आहेत हे बऱ्यापैकी सध्या चायनातून इम्पोर्ट होतात आणि ते एकदा का रोटरला फिक्स केले की ते आपल्याला काढता येत नाही, मेंटेनन्स करता येत नाही. त्याचं मॅग्नेटिझम जर कमी झालं तर आपल्याला डायरेक्ट रोटर बदलावा लागतो. DC मोटरचा मेंटेनन्स हा AC पेक्षा खर्चिक आहे, जास्त आहे आणि ती नवीन टेक्नॉलॉजी असल्यामुळे आपल्यातल्या बऱ्याच फिटरना ते काम करता येत नाही.
परत DC motor म्हणजे जे काय परमनंट मॅग्नेटच्या मोटर आहेत, ह्या काही कंपन्या गुजरातमधल्या ह्या 2 ते 3 फक्त बनवतात आणि तुमच्या इथं जे काय इन्स्टॉलेशन होतंय हे त्या कंपन्यातनंच फक्त वेगवेगळ्या कंपन्यांचे शिक्के मारून फक्त त्या दुसऱ्या कंपनीचा शिक्का आहे, कारण बनवणाऱ्या कंपन्या ह्या फक्त 2 ते 3च आहेत आणि त्याच ह्या सगळ्यांना सप्लाय करतात आणि त्या बाकीच्या कंपन्या तुमच्या शेतामध्ये येऊन बसवतात. तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आला की तो तुमचा ड्राईव्ह, म्हणजे जे काय तुमच्या शेतात वर तुम्हाला दिसते ते PT आणि त्याच्या शेजारी असलेलं बटन चालू बंदचं. तर प्रत्येक शेतकऱ्यांना हे ध्यानात घ्या की तुमच्या टेंडरमध्ये असं म्हणजे जे काय गव्हर्नमेंट काढतंय त्यामध्ये लिहिलेलं आहे की तो ड्राईव्ह हा GSM operated आहे, म्हणजे तो मोबाईलनं चालू झाला पाहिजेत, बंद झाला पाहिजेत. पण बऱ्याच शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येतात की त्याला मोबाईल ऑटो बसवायचं आहे. तर लक्षात घ्या शेतकऱ्यांना, गव्हर्नमेंटनं तुम्हाला फ्रीमध्ये ती फॅसिलिटी दिलेली आहे, तर विनाकारण आमच्याकडनं घेऊन पैसे खर्च करून त्याला बसवू नका. तुमच्या जर 3 फेजच्या मोटरला मोबाईल ऑटो बसवायचा असेल तर अवश्य फोन करा, आम्ही तो तुम्हाला देऊ, सप्लाय करू. पण जर तुमच्या DC solar मोटरला मोबाईल ऑटो बसवायचा आहे तर त्याच्यामध्ये इनबिल्ट ऑटो आहे आणि सिम कार्ड आहे जे गव्हर्नमेंटनं दिलंय, तुम्हाला फक्त ते तुमच्या ऑपरेटरकडनं चालू ॲक्टिवेट करून घेऊन चालू बंद करून घ्यायचं आहे. तर तुम्ही त्यांच्याशी इन्स्टॉलेशन झाल्या झाल्या पहिल्यांदा ते चालू बंद करून घ्या. त्यानंतर इन्स्टॉलेशनच्या खूप साऱ्या चुका करतायत लोक की ते बरोबर करत नाही, त्यामुळं जराही वादळ वाऱ्यानं ते पडतंय, तुटतंय, नुकसान होतंय. तर त्यात तुम्ही ही काळजी घ्या, हलगर्जीपणा अजिबात करू नका. त्याचा बेस तेवढा स्ट्रॉंग पाहिजेत, बेस स्ट्रॉंग असेल तरच ते स्ट्रक्चर उभारतं. स्ट्रक्चरला जेवढं काय तुम्हाला हेवी करता येईल तेवढं हेवी तुम्ही करा. असं करा की तुमच्या घरातला एक कॉलम तुम्ही करताय इतकं मनापासून आणि हेवी ते बनवा, तर ते तुम्हाला टिकेल, कारण तुम्हाला ते बरेच वर्ष वापरायचं आहे. त्यानंतर 5 वर्ष मेंटेनन्स हा तुम्हाला गव्हर्नमेंट फ्री देणार आहे. त्यानंतर सर्व्हिसला आम्ही आहोत, पण आता आम्ही सर्व्हिस कोणतीही नाही देऊ शकत आहे त्याच्याबद्दल, किंवा जरी तुम्हाला हवी असेल तर देऊया, पण तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल असताना तुम्ही आमच्याकडनं खर्चिक ती बाब घेऊ नका. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे इन्स्टॉलेशन. त्यानंतर पंप निवडताना आणि हेड निवडताना योग्य काळजी घ्या. तुमचा हेड चुकला तर पाण्याचा आउटपुट येणार नाही. हेड हे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर हेड सुद्धा तुम्ही चेंज करू शकता जर चुकला असेल, पण निवडतानाच योग्य काळजी घ्या. त्यानंतर ड्राईव्ह, बऱ्याच शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येतात की बाबा आमचा जो ड्राईव्ह आहे तो दिवसा चालतो. DC motor आणि DC drive हा प्रेफरेबल आहे का, तर तो वाईड म्हणजे खूप लॉंग, म्हणजे अगदी थोडंसं जरी ऊन पडलं आणि पाक सूर्य मावळेपर्यंत काम करतो. पण जर तुम्ही AC motor आणि AC drive घेतला तर त्याला तुम्हाला कडक उन्हाची गरज आहे. DC ड्राईव्हमध्ये MPPT म्हणून एक महत्त्वाची टेक्नॉलॉजी आहे, मॅक्झिमम पॉवर पॉईंट म्हणजे ट्रॅकिंग, MPPT. तर ही DC ड्राईव्हमध्ये आहे, AC ड्राईव्हमध्ये ती सध्या नाही आहे बऱ्याच, तर त्यामुळं तुम्हाला DC ड्राईव्हचं आउटपुट चांगलं मिळतं. पण शेतकरी मित्रांनो, AC ड्राईव्हमध्ये सुद्धा आम्ही आता ती MPPT technology आणत आहे, पण त्याला थोडासा वेळ लागतोय, म्हणजे चालू आहे. MPPT म्हणजे काय, तर मॅक्झिमम पॉवर पॉईंट, की बाबा तुम्ही बघितलं असेल सोलर प्लेट आहेत तुमच्या इथं, तर त्या ठराविक व्होल्टेज आणि अँपियर करंट देतात आणि पॉवर म्हणजे व्होल्टेज आणि अँपियरचा गुणाकार म्हणजे पॉवर. तर तुम्हाला थोडंसं जर मी टेक्निकल भाषेत सांगायला गेलं की बाबा पॉवर म्हणजे काय, तर इथे एक छान उदाहरण मी तुमच्यासाठी काढलेलं आहे की बाबा साधारणतः सर्व शेतकऱ्यांना ते समजेल की पॉवर म्हणजे व्होल्टेज आणि करंट. फॉर एक्झाम्पल, आता तुमचं एक सोलार पॅनल आहे आणि तो 40 व्होल्ट आणि 5 अँपियर करंट देतोय. 40 व्होल्ट आणि 5 अँपियर, तर 40 गुणिले 5 म्हणजे 200 वॅट ही तुमच्या त्या सोलर पॅनलची पॉवर झाली. सपोज तो 30 व्होल्ट आणि 6.5 अँपियर करंट देतोय, तर 195 वॅट ही त्या सोलर पॅनलची पॉवर झाली. आणि तो 25 व्होल्ट आणि 7 अँपियर देतोय, तर 175 वॅट ही त्या सोलर पॅनलची पॉवर झाली. तर आपल्याकडं त्या ड्राईव्हमध्ये कॅपॅसिटी पाहिजेत की कोणत्या व्होल्टेजला किती करंट ओढून घ्यायचा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त त्या सोलरकडनं ताकद ओढून घेऊ आणि ती आपल्या मोटरला देऊ. तर हा जो काही पॉईंट आहे MPPT, हे आता नवीन ड्राईव्हमध्ये येत आहेत. ह्या ड्राईव्हची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतोच, पण ही गोष्ट MPPT ही खूप महत्त्वाची, ही बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही की जेणेकरून चांगलं आउटपुट यावं त्याचं. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचे असेही प्रश्न आहेत की त्याचं मेंटेनन्स म्हणजे काही खराब झालं तर त्याचे पार्ट्स, तर ते पण आपण अवेलेबल करून देणार आहोत. तर सोलरबद्दल डाऊट हे खूप सारे आहेत आणि हा खूप मोठा विषय आहे. आता मी एक तुम्हाला थोडक्यात सांगतोय की हा एक VFD drive आहे. तर VFD drive, solar drive आणि सॉफ्ट स्टार्टर हे असे तीन महत्त्वाची कॅटेगरी आहे. सॉफ्ट स्टार्टर हे आता अल्टरनेटिंग स्टार्टरला एक पर्याय म्हणून आलेले आहेत की जे तुमची मोटर हळूहळू हळू सुरू करतात. म्हणजे तुम्ही कधीही बघितलं असेल की आपला जो काही स्टार्टर आहे खट्ट दिशेने आवाज येऊन जी मोटर चालू होते त्याच्याऐवजी ते थोडं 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 व्होल्टेज देत देत सुरू करतो, ज्यामुळं मोटर हळूहळू हळू पिकअप घेते, की ज्यामुळं मोटरचं रोटर इम्बॅलन्स, मेंटेनन्स हे कमी होतं. प्लस तुमच्या काय जे पाईपलाईन फुटायचा प्रॉब्लेम आहे तो सॉफ्ट स्टार्टरमुळं कमी होतो. ही एक बेसिक गोष्ट झाली की आपल्यात अजून बरेच लोक सॉफ्ट स्टार्टर हा वापरत नाहीत, पण ती पण एक नवीन येणारी टेक्नॉलॉजी आहे. त्यानंतर दुसरं आहे VFD, variable frequency drive. हा ड्राईव्ह काय करतो की हे इनपुट आहे आणि हे आउटपुट आहे. तर तुम्ही इथं कोणतंही थ्री फेज सप्लाय द्या, AC द्या, DC द्या, हा काय करतो त्या सप्लायचं DC मध्ये कन्व्हर्जन करतो. DC असेल तर याला DC मध्ये कन्व्हर्जन करायची गरज नाही आणि त्या DCचं नवीन AC तयार करून तुमच्या मोटरला देतो. जर तुमची मोटर DC असेल तर यामध्ये तुम्हाला त्या प्रकारे सेटिंग करावं लागते. म्हणजे तुम्ही याला इनपुट AC द्या अगर DC द्या, मोटर AC जोडा अगर DC जोडा.
चारही गोष्टीला हा ड्राईव्ह तुमचा काम करतो. आता यामध्ये इम्पोर्टेड ड्राईव्ह बरेच आहेत, पण त्याला मेंटेनन्स हा मिळत नाही. म्हणजे हा एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे आणि शेतकऱ्यांना माहिती आहे की आपल्या शेतामध्ये जी काही लाईट येते ती स्टेबल नाही, त्यामध्ये बरेच फ्लक्च्युएशन असतात. तर त्या फ्लक्च्युएशनमुळं हा ड्राईव्ह हा खराब होऊ शकतो. आणि त्यानंतर त्याचे पार्ट्स अवेलेबल आहेत का नाही, म्हणजे बरेच स्वस्त ड्राईव्ह आहेत की ज्याच्यामध्ये MPPT technology नाही आणि सर्व्हिसेबल नाही. तर तुम्ही त्या गोष्टी खरेदी करताना जाणून बुजून करा. माझं बऱ्याच शेतकऱ्यांना आव्हान आहे की थोडे दिवस तुम्ही थांबा, म्हणजे तुमचा जो सध्या सोलरसोबत ड्राईव्ह आलाय तोच वापरा. नवीन ड्राईव्ह म्हणजे काय शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की दिवसा सोलरवर आणि रात्री लाईटवर आम्हाला चाललं पाहिजे, तर आम्हाला आमचा ड्राईव्ह काढून दुसरा ड्राईव्ह म्हणजे बदलून पाहिजे. तर तुम्ही लगेच घाई करू नका, थोडे दिवस थांबा. टेक्नॉलॉजी ही इमर्जिंग आहे, नवीन येते. एकदा का AC मध्ये MPPT technology आली की तुम्हाला जास्त आउटपुट मिळेल आणि त्याचा जास्त फायदा होईल. दुसरी गोष्ट मेंटेनन्सचा, तुम्ही कोणतेही इम्पोर्टेड ड्राईव्ह घेऊ नका, शक्यतो इंडियन ड्राईव्हला प्रेफर करा, जेणेकरून त्याचा काही पार्ट्स गेला, हे बघा इलेक्ट्रॉनिक आहे आणि आलेल्या सप्लायमध्ये फ्लक्च्युएशन आहे, तर हे आज ना उद्या एक ना एक दिवस खराब हे होणारच, हे लक्षात घ्या. खराब झाल्यानंतर ते रिपेअर होईल का नाही ह्याची पहिल्यांदा खात्री घ्या, त्यानुसारच ते खरेदी करा. आणि यात खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपण एकाच व्हिडिओमध्ये कन्व्हर्ट नाही करू शकत. आपण सोलरवर एक स्पेशल सिरीज काढूया, पण मी एक तुम्हाला जस्ट ओव्हरव्ह्यू दिलं की ते कसं आहे काय आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यानं याविषयी लक्षात घ्या. लगेच आम्हाला फोन करायचं किंवा आमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न म्हणजे घाई करू नका. मी इतकं इन डिटेलमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगतो. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहत राहा. हे व्हिडिओ ज्याला गरजेचे आहेत त्यांच्यासोबत शेअर करा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये द्यायचा प्रयत्न करेन. या व्यतिरिक्त जरी तुम्हाला काही डाऊट असेल तर आमच्या दिलेल्या पत्त्यावर संपर्क साधा. धन्यवाद.